नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या अमावस्येला 27 May 2025ला रात्री 12 वाजता कुठले तारे दिसतील याची माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. खमध्य म्हणजे डोक्यावर बीटा सर्पन्स झाऊ हा तारा दिसेल. भुजंग समूहातील हा बीटा तारा +3.65 मॅग्निट्यूडचा हा द्वैती तारा आपल्यापासून 155 लाईट इयर्स दूर आहे. जवळच गॅमा आणि आयोटा सर्पन्स असे दोन तारे दिसतात. हे तीन तारे भुजंगाचे डोके आहे. या ताऱ्यांपासून 10 डिग्री उत्तरेकडे या समूहातील सर्वात प्रकाशमान तारा अल्फा सर्पन्स उनुकलाई हा दिसतो. हा दुहेरी तारा 74 लाईट इयर्स दूर आहे. सर्पन्स हा तारका समूह दोन तुकड्यात आहे. सर्पन्स कपुटा म्हणजे भुजंग डोके आणि सर्पन्स कौडा म्हणजे भुजंग शेपूट. या दोन तुकड्यांमध्ये ऑफिचस म्हणजे भुजंगधारी हा तारका समूह आहे. ग्रीक पुराणकथेनुसार भुजंगधारीनी ॲस्लापियस या सापाला मारले. साप कात टाकतो म्हणजे पुनर्जन्म घेतो असे मानायचे. भुजंगधारी मृत माणसाला जिवंत करायचा अशी ग्रीक पुराणकथेत आख्यायिका आहे. सर्पन्स या तारका समूहात मेसियर 5 हे ग्लोब्युलर स्टार क्लस्टर आहे. NGC 5962 ही स्पायरल गॅलेक्सी आहे. जगप्रसिद्ध अशी पिलर्स ऑफ क्रिएशन he nebula सुद्धा आहे. सर्पन्सच्या उत्तरेकडे Corana Borealis म्हणजे उत्तर मुकुट या समूहाचे तारे आहेत. हा एक छोटा तारका समूह आहे. याचा एरिया 179 स्क्वेअर डिग्री आहे. यात 7 ठळक तारे आहेत आणि याचा आकार मुकुटासारखा आहे. यातील अल्फा तारा अल्फेका अल्फा Corana Borealis हा +2.24 मॅग्निट्यूडचा तारा आहे. हा द्वैती तारा आपल्यापासून 75 लाईट इयर्स दूर आहे. बीटा Corana Borealis नुस्कान हा सुद्धा द्वैती तारा आहे. हा 112 लाईट इयर्स दूर आहे. याच्या उत्तर पश्चिमेकडे Bootes भूतप या तारका समूहातील तारे आहेत, यांची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितली आहे. उत्तर मुकुटच्या 20 डिग्री उत्तरेकडे कालेय draco यातील तारे दिसतात आणि आणखी थोडे उत्तरेकडे ध्रुव मत्स्य मधील तारे दिसतात. या दोन्ही समूहांची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहे.
आता खमध्यापासून दक्षिणेकडचे तारे बघूया. खमध्यापासून साधारण 20 डिग्री दक्षिणेकडे एक ठळक तारा दिसतो. तो आहे वृश्चिक राशीतील बीटा तारा, बीटा स्कॉर्पिओ अकराब. हा 7 ताऱ्यांचा समूह आपल्यापासून 400 लाईट इयर्स दूर आहे. याच्या थोडे पूर्वेला वृश्चिकेतील सर्वात प्रकाशमान तारा alpha scorpio Antares म्हणजे ज्येष्ठा हा दिसतो. नावाप्रमाणे हा ज्येष्ठ म्हणजे मोठा आहे. आपल्या सूर्याच्या 680 पट मोठा आहे. हा तारा आपल्यापासून 550 लाईट इयर्स दूर आहे. समजा सूर्याच्या जागी हा ठेवला तर हा बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ या सगळ्यांना गिळंकृत करेल इतका हा मोठा तारा आहे. वृश्चिक राशीतील इतर ताऱ्यांची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. बीटा स्कॉर्पिओच्या 15 डिग्री दक्षिणेला वृक लुपस हा तारका समूहातील तारे दिसतात. वृक लुपसमधील प्रकाशमान तारा अल्फा लुपस हा रूपविकारी तारा आहे. आपल्यापासून 460 लाईट इयर्स दूर आहे. घुबड याच्या आकाराच्या या समूहात जवळजवळ 125 तारे आहेत. त्याबरोबर नेब्युला, गॅलेक्सी, स्टार क्लस्टर्स सुद्धा आहेत. वृकच्या दक्षिणेला अंकनी म्हणजे Norma ची तारे दिसतात. अंकनी Norma हा एक छोटा तारका समूह आहे. याचे 4 मुख्य तारे गॅमा, डेल्टा, एप्सिलॉन आणि इटा चौरस आकार तयार करतात. गॅमा नॉर्मिड्स हा उल्कावर्षाव या तारका समूहातून होताना दिसतो. आणि शेवटी अगदी दक्षिणेकडे ट्रायंग्युलम ऑस्ट्रेला दक्षिण त्रिकोण हा त्रिकोणी आकाराचा तारका समूह दिसतो. दक्षिण आकाशात असल्यामुळे याला ट्रायंग्युलम ऑस्ट्रेला म्हणतात. यातील सर्वात प्रकाशमान तारा अल्फा ट्रायंग्युलस हा -3.68 मॅग्निट्यूडचा तारा 390 लाईट इयर्स दूर आहे.
असे आहेत या अमावस्येला दिसणारे आकाशातील तारे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.